आता मीच इथं उमेदवारी घेऊन मी खासदार होणार आहे, जनतेचे प्रश्न सोडवणार आहे. सगळ्या तुमच्या क्रायटेरियामध्ये मी बसतो.
देशभरामध्ये लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येक उमेदवार आपापल्या दृष्टीनं आपली प्रबळ उमेदवारी जी आहे ती दाखल करण्यासाठी मैदानात आता उरलेला आहे, उतरलेला आहे. आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांचं जागा वाटप शेवटच्या टप्प्यात आलेलं असताना नेमकी कोणती जागा कोणाला मिळणार याबद्दल खूप सारे कयास बांधले जात आहेत. सोलापूरची जी जागा आहे ती महायुतीमध्ये भाजपकडे येते, त्यामध्ये बरेचशी नावं जी आहेत ती चर्चेमध्ये आहेत. मात्र आता आणखी एका महास्वामीनं या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उडी टाकलेली आहे. असेच एक महास्वामी आपल्यासोबत आहे ज्यांनी की भाजपकडून मलाच उमेदवारी मिळेल असा दावा केलेला आहे. महाराज, काय सांगाल, एवढं कॉन्फिडन्स तुमच्याकडून येतो कुठून?
आतापर्यंत कोई काही नावं चर्चेला आली हे सगळे बाजूला राहतील. आता मीच इथं उमेदवारी घेऊन मी खासदार होणार आहे, जनतेचे प्रश्न सोडवणार आहे. मूळतः उद्योगधंदे वाढवण्यासाठी माझ्याकडे भरपूर त्याचा प्रतिसाद भेटतो आणि माझ्याकडे ते टीम आहे, त्याप्रमाणे मी सोलापूरचं काम करू शकतो. फक्त मी वीस महिन्यातच मी डेव्हलपमेंट दाखवतो, पाच वर्ष थांबाची गरज नाही. विमानसेवा सगळं मी मोठ्या बोरामणीपासूनच सुरुवात करणार आहे. त्याचे टेंडर वगैरे सगळं आम्हाला कसं भेटतं, ती कसं फंडिंग आणायचं, सिंगापूरमधून काय फंडिंग आणायचं आहे, कुठं लावायचं आहे, ते सगळे फंड वापरून आपण आपल्या इथं सोलापूरचा विकास करूया.
आपण जर बघितलं तर मागच्या निवडणुकीमध्ये जे भाजपचे उमेदवार होते जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या जातीच्या दाखल्याप्रकरणी तो जो विषय आहे तो आता न्यायप्रविष्ट आहे. आपण सुद्धा महास्वामीच आहात, आपल्या जातीबद्दल देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत, कारण आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण असं म्हणलेलं आहे की मी बेडा जंगम आहे, मात्र आपल्या जातीच्या दाखल्यावरती वेगळीच जात दिसून येते. नेमकं काय सांगाल, काय स्पष्टता झाल्याबद्दल?
सात नंबरचे अमरावती नवनीत राणाचं सर्टिफिकेट आणि जयसिद्धेश्वर महाराजांचं सर्टिफिकेटचं दोन्ही कोर्टात असल्यामुळं ते मी काय बोलत नाही आहे. पण माझ्याकडं बेडा जंगम, मी धार्मिक विधी सगळे लिंगायतप्रमाणे असतो, पण माझ्याकडं ढोर जातीचं सर्टिफिकेट आहे, मी ओरिजिनल उमेदवार आहे. ल इथं लो सोलापूरकरांना काय पाहिजे झालं आहे, चांगला उमेदवार पाहिजे, काम करणारा पाहिजे झाला आहे. कुणाला कामं आहे ती शासनाचे सगळे कलेक्टर ऑफिस पुढे या, सगळे संध्याकाळी सहा वाजता मी सगळ्या जनतेला भेटतो, सगळ्यांचे कामं करतो, लोकांचे सगळे कामं करासाठी मी आलेला आहे. भारतीय जनता पार्टीकडून मलाच तिकीट भेटती, कोणाला भेट कुणाची नावं चर्चेत असेल पण मला फायनलमध्ये मला भेटते. मी अकरा वाजता अकरा तारखेला बारा तारखेला सोलापूरमधून नॉमिनेशन करतो. भाजपाचा विजय माझाच होता.
आपण जर बघितलं तर सध्या राम सातपुते असतील, शरद बनसोडे असतील, अमर साबळे असतील, अशा दिग्गज नेते नेत्यांची नावं जी आहेत ती चर्चेमध्ये आहेत. त्या अनुषंगाने मागच्या पाच वर्षामध्ये आपण तर कुठं दिसलेलाच नाही आहात, तर आपल्या नावावरती शिक्कामोर्तब होईल असं कुठल्या ह्याच्यानं तुम्ही म्हणताय?
भाजपामध्ये छोटा कार्यकर्ता बी मोठा होतोय. राम सातपुते सर त्यांनी आमदार आहेत, त्यांनी आपल्या प्रचारासाठी इथं ते सगळे येतात, साबळे सर बी ते सगळे, आमचा एक टीम आहे, सगळे एकमेव आहे आम्ही सगळे, सगळे जातीचे सगळे मला पाहिजेच आहेत. आणि उमेदवार पण सगळीकडून मी एक मात्रचा उमेदवार आहे म्हटलं तरी सगळ्या तुमच्या क्रायटेरियामध्ये मी बसतो, त्याप्रमाणे मी इथं लढायला रेडी आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर मागच्या निवडणुकीमध्ये भाजपने जयसिद्धेश्वर शिवाचार्य या महास्वामींना तिकीट दिलं होतं आणि ते निवडून सुद्धा आलेले होते. यंदाच्या वर्षी भाजप जे आहे ते तो एका नवख्या किंवा सोलापूरच्या स्थानिक उमेदवाराच्या शोधात आहे. नक्की कोणाचं नाव निश्चित होईल हे सांगणं जरी सध्या मुश्किल असलं तरी सुद्धा हे झळकी मठाचे जे मठाधीश आहेत त्यांनी स्वतःच्या नावाबद्दल दावा केलेला आहे. नक्की आता बघावं लागेल की काही दिवसातच महायुतीकडनं ही जागा जी आहे ती भाजपसाठी सुटेल, भाजप त्यांच्या उमेदवाराचं अधिकृतरित्या नाव घोषित करेल आणि त्यावेळेस या महाराजांचं नाव त्यामध्ये असतं का नसतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.